शेतकरी बंधूंनो नमस्कार. खरीप हंगामातील मुख्य पीक म्हणजे सोयाबीन आणि आजचा आपला विषय आहे सोयाबीन पिकावरती तणनाशकांचा वापर. तण खाई धन हे म्हण आपण ऐकून असाल. शेतामध्ये तण झाले तर मुख्य पिकाच्या हिश्श्याचे अन्न, पाणी व जागा ही सर्व घेऊन टाकतात. त्यामुळे योग्य पिकात योग्य तणनाशकाचा वापर करणे फार गरजेचे आहे. तणनाशक हे दुधारी शस्त्र आहे. योग्य तणनाशक योग्य वेळी योग्य पिकास योग्य अवस्थेत वापरल्यास त्याचे चांगले फायदे होतात, पण यापैकी काही जरी चुकले तर त्याचे तोटे देखील होऊ शकतात. पेरणीपूर्वी किंवा पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत कोणत्या तणनाशकाचा वापर आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये करू शकता? त्यामध्ये पहिले आहे टाटा रॅलीचे पेनिडिया ग्रेड, दुसरे आहे यू पी एल कंपनीचे दोस्त सुपर, तिसरे आहे बी एस एफ कंपनीचे स्ट्रॉंग एक्स्ट्रा. या तिघांमध्ये पेंडामिथिलिन अडतीस पॉईंट सात टक्के सी एस फॉर्म्युलेशनमध्ये येते. या तिघांपैकी कुठल्याही एका तणनाशकाचा वापर आपण सातशे मिली प्रति एकरीप्रमाणे फवारणीसाठी करू शकता. त्यानंतर कॉर्टेवा कंपनीचे स्ट्रॉंग आर व टाटा रॅलीचे मार्क या दोघांमध्येही डायकोसुलॉम चौऱ्याऐंशी टक्के डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशनमध्ये येते. या दोघींपैकी कुठल्याही एका तणनाशकाचा वापर आपण बारा पॉईंट चार ग्रॅम प्रति एकरी याप्रमाणे फवारणीसाठी करू शकता. त्यानंतर एफ एम सी कंपनीचे अथॉरिटी नेक्स्ट यामध्ये पाचशे ग्रॅम प्रति एकरी याप्रमाणे आपण अथॉरिटी अथॉरिटी नेक्स्ट या तणनाशकाचा वापर आपण करू शकता. पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी कोणत्या तणनाशकाचा वापर आपण करू शकतो? त्यामध्ये बी एस एफ कंपनीचे परशूट तीनशे मिली प्रति एकरी याप्रमाणे आपण फवारणीसाठी वापरू शकता. त्यानंतर बी एस एफ कंपनीचे ओडिसी चारशे ग्रॅम प्रति एकरी याप्रमाणे आपण फवारणीसाठी वापरू शकता. त्यानंतर अदामा कंपनीचे शाकेत आठशे मिली प्रति एकरी याप्रमाणे आपण फवारणीसाठी वापरू शकता. त्यानंतर इंडोफिल कंपनीचे सोसायटी चारशे मिली प्रति एकरी याप्रमाणे आपण फवारणीसाठी वापरू शकता. वरील सर्व जे काही तणनाशक आहे ते तणनाशक वापरण्यापूर्वी जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणे फार गरजेचे आहे. तणनाशक फवारणीसाठी एकरी दोनशे लिटर पाणी फवारणीसाठी वापरणे आवश्यक आहे. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.